नमस्कार मित्रांनो, Real Marathi यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आईवरती तर भरपूर कविता लिहिलेल्या आहेत, मात्र बापावरती फारच कमी, अगदीच तुरळक. त्यातीलच एक मनाला भावलेली ही बापावरची कविता सर्व बापांना समर्पित. कवितेचं नाव आहे बापाचं मन. घरामधला कर्ता बाप जेव्हा येतो बाहेरून, पाळलेली मांजर सुद्धा आनंदाने जाते शहारून. म्याव म्याव करत बिचारी फिरते साऱ्या घराला, पण ते प्रेम कळत नाही पोटच्या त्या पोराला. मालकाला बघून कुत्रा झेपावून घेतो ओढ, साखळी दाटे मानेला कमी होत नाही वेळ. शेपटाचा गोंडा घोळून घुटमळते ते दाराला, पण ती ओढ कळत नाही पोटच्या त्या पोराला. दूर बघून मालकाला हंबरते गोठ्यात गाय, वळवळ करते जागीच तान्ह्या वासराची माय. वासराच्या आधी चाटे ती मालकाच्या उराला, पण ती माया कळत नाही पोटच्या त्या पोराला. बांधावरचा बैल सुद्धा हाक ऐकून परत वळतो, रागाची हाक असूनही गपगुमान रानात पळतो. आपुलकीचा राग सुद्धा कळतो मुक्या ढोराला, पण तो राग कळत नाही पोटच्या त्या पोराला. जीव लावला जनावराला, लेकरावानी वागत आली, पोटची लेकर मात्र कशी परक्यावानी जगत आली. बाप लेकाचा सूर कधीच जुळला नाही सुराला, जीव लावणं कळलं नाही पोटच्या त्या पोराला. बाप असतो जरा जरा नारळाच्या फळावानी, बाहेरून कठोर भासे आतमध्ये गोड पाणी. पावसाचं महत्व सुद्धा कळेना झालंय मोराला, तसाच बाप कळत नाही जिवंतपणी पोराला, तसाच बाप कळत नाही जिवंतपणी पोराला. मित्रांनो, कविता कोणी लिहिली माहीत नाही, मात्र ही कविता जर आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Real Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, ही कविता सर्व बापांना, सर्व वडिलांना, सर्व वडीलधाऱ्यांना समर्पित.